श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर उद्या आहे मंगळवार 10 जून आणि उद्या आलेली आहे वटपौर्णिमा. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्री पौर्णिमा ही साजरी केली जात असते आणि वटपौर्णिमेला प्रत्येक महिलाही आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी वटपौर्णिमेचं व्रत करत असते आणि वडाच्या झाडाची पूजा करत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेच्या या सणाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. दर महिन्यामध्ये पौर्णिमा तिथीही येत असते, पण ज्येष्ठ महिन्यामध्ये येणाऱ्या या वटपौर्णिमेच्या तिथीला खूपच महत्त्व हे आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. सावित्रीने आपला पती सत्यवान याचे प्राण यमाकडून परत मागितले होते, तोच हा वटपौर्णिमेचा दिवस होय. पौर्णिमेच्या तिथीला माता लक्ष्मीही या पृथ्वीतलावर येत असते असं म्हटलं जातं आणि ज्या घरामध्ये तिची सेवा पूजा होत असते तर त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा राहत असतो. पौर्णिमेच्या तिथीला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जात असते. त्याचप्रमाणे या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांची सुद्धा पूजा केली जात असते. धार्मिकदृष्ट्या वटपौर्णिमेचा दिवस हा अत्यंत विशेष आणि खास असा मानला जातो आणि म्हणूनच अशा काही खास आणि महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही खास आणि महत्त्वपूर्ण उपाय हे सुद्धा करायचे असतात. या अशा या अत्यंत महत्त्वपूर्ण खास तिथीला काही प्रभावी उपाय जर आपण केले तर यामुळे त्याचे फळे आपल्याला अनंतपटीने मिळतच असते. आपल्या आयुष्यातील दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे आपल्याला प्राप्त होत असतं. आपल्या आयुष्याचं सोनं होतं. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे की जो उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला आपल्याला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. भलेही मग तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्हाला अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे तुमच्या आयुष्याचं सोनं हे नक्कीच होईल. तुमच्या घरामध्ये वर्षभर तुम्हाला धनधान्य, संपत्ती, पैसा, अडका कशाचीही कमी पडणार नाही. तुमचं अखंड दारिद्र्य हे दूर होईल. अन्नपूर्णा मातेच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतील आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू अन्नपूर्णा मातेला उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अर्पण करायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये करायची आहे आणि कशी अर्पण करायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा अत्यंत प्रभावी उपाय, ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा उद्या अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू नक्की अर्पण करा. तुम्हालासुद्धा या उपायाचा खूप छान अनुभव हा नक्कीच येईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अन्नपूर्णा मातेला जी एक वस्तू अर्पण करायला सांगणार आहे तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार दिवसभरामध्ये ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला केव्हाही अर्पण करू शकता. अगदी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. आणि जर समजा काही कारणास्तव तुम्हाला 10 जूनला मंगळवारी अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण करणं नाही जमलं तर मग तुम्ही 11 जूनला बुधवारी पौर्णिमा तिथी ही दुपारी 1 वाजता संपणार आहे. त्यामुळे तुम्ही 11 जूनला सुद्धा अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण करू शकतात. ही पौर्णिमा तिथी 2 दिवस असणार आहे. त्यामुळे या दोन्ही दिवसांपैकी तुम्हाला ज्या दिवशी हा उपाय करणं शक्य असेल त्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. वटपौर्णिमेच्या दिवशी विशेषतः स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या समृद्धीसाठी प्रार्थना करत असतात. पण यासोबतच या पूजेमध्ये अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करणं विशेष महत्त्वाचं मानलं गेलं आहे, कारण अन्नपूर्णा माता ही अन्न आणि सुखसमृद्धीची देवता आहे. आणि अशा या अन्नपूर्णा मातेची आपण विशेष पूजा केली तर यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता ही आपल्याला कधीही भासत नाही. आणि जर आपण पौर्णिमेच्या या खास तिथीला अन्नपूर्णा मातेला ही खास वस्तू अर्पण केली तर यामुळे अन्नधान्य हे आपल्या घरामध्ये कायम टिकत असतं आणि माता लक्ष्मीचा सुद्धा अखंड वास हा आपल्या घरामध्ये कायम राहतो. ज्येष्ठ पौर्णिमेला आपण अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू जर अर्पण केली तर यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकताही निर्माण होत असते आणि आपल्या घरातील वास्तुदोषसुद्धा दूर होतात. इतर वेळेस तर आपण अन्नपूर्णा मातेची काही खास विशेष पूजाही करत नाही, पण पौर्णिमेच्या तिथीला जर आपण अन्नपूर्णा मातेची विशेष पूजा केली तर यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य हे टिकतं, धनधान्याची बरकत ही आपल्या घरामध्ये कायम राहते, धनधान्याची कमतरता ही आपल्याला कधीही जाणवत नाही. आणि आपण जो काही स्वयंपाक बनवतो तर त्याचासुद्धा सकारात्मकच परिणाम आपल्या शरीरावर आणि मनावर होत असतो आणि आपल्या घरातील अन्नधान्य हे सुद्धा अनाठाई वाया जाणार नाही. तर हा उपाय करण्यासाठी उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून आपल्या घरातलं वातावरण हे आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेचच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि जर तेव्हा तुम्हाला वेळ मिळत नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही हा उपाय करू शकता. पण दिवसभरामध्ये जेव्हाही तुम्ही हा उपाय कराल तर तेव्हा तुम्हाला सर्वात प्रथम देवघरामध्ये धूप अगरबत्ती दिवा हा लावून घ्यायचा आहे आणि मगच हा उपाय करायचा आहे. कारण कोणतंही शुभ काम आपण दिव्याच्या साक्षीनेच करत असतो आणि तेव्हाच ते पूर्णत्वास जात असतं. आणि असा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण जो काही उपाय, जी काही सेवा करत असतो तर ती सेवा, तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवाच करत असतो. आणि म्हणून आपल्याला हा उपाय करण्यापूर्वी आपल्या देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम तांबणामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक करत असताना अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करू शकतात किंवा ओम अन्नपूर्णा देव्यै नमः या मंत्राचा जप करू शकतात. याप्रमाणे अन्नपूर्णा मातेला अभिषेक करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक खोलगट वाटी किंवा प्लेट तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यावर त्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवानं स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे.
आणि त्या स्वस्तिक चिन्हावर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. आणि यानंतर तुम्हाला एका दुसऱ्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये सप्तधान्य हे घ्यायचं आहे. हे 7 प्रकारचं धान्य घेत असताना त्यामध्ये तांदूळ हा असलाच पाहिजे. आणि हे तांदूळ घेताना आपल्याला अखंड तांदूळाचे दाणे घ्यायचे आहे. कुठेही तुटलेला, फुटलेला, खंडित झालेला असा तांदळाचा दाणा आपल्याला हा उपाय करण्यासाठी चुकूनही घ्यायचा नाहीये. अन्नपूर्णा मातेच्या पूजेमध्ये तांदूळ हे अतिशय महत्त्वाचं धान्य मानलं जातं, कारण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही सुद्धा आपण तांदळामध्येच ठेवत असतो आणि म्हणून हे सप्तधान्य घेत असताना आपल्याला त्यामध्ये तांदळाचा समावेश हा करायचाच आहे. आणि या सप्तधान्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, डाळी या प्रकारचं सप्तधान्य घ्यायचं आहे. आणि या डाळींमध्ये ज्या कुठल्या डाळी तुमच्याकडे असतील तर त्या डाळी तुम्ही घेऊ शकता. तर याप्रमाणे 7 प्रकारचं धान्य तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये घ्यायचं आहे. आणि यानंतर तुमच्या उजव्या हाताच्या पाचही बोटांनी हे सप्तधान्य तुम्हाला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचं आहे. आणि हे सप्तधान्य आपल्या उजव्या हाताच्या पाचही बोटांनी अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरून आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि हे धान्य अर्पण करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचा पठण करायचा आहे किंवा ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हे धान्य आपल्याला अन्नपूर्णा मातेला इतकं अर्पण करायचं आहे की ते तिच्या खांद्यांपर्यंत येईल इतकं सप्तधान्य हे आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर अन्नपूर्णा मातेला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. तसंच धूपदीप हा ओवाळून घ्यायचा आहे. आणि पुन्हा आपल्याला आपल्या देवघरासमोर बसूनच अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि यानंतर आपले दोन्ही हात जोडून आपल्याला अन्नपूर्णा मातेचं नामस्मरण करायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची, अन्नधान्याची कमतरता ही कधीही भासू नये यासाठी अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास हा कायम राहावा, आपल्या घरातील अन्नधान्य हे वाया जाऊ नये आणि देवी लक्ष्मीही आपल्या घरामध्ये अखंड वास करू दे अशी आपल्याला अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर अन्नपूर्णा मातेची ही मूर्ती आपल्याला त्या सप्तधान्य अर्पण केलेल्या प्लेटसहित तिथून उचलायची आहे आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला आणून ठेवायची आहे. आणि आपल्या स्वयंपाकघराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला त्या प्लेटसहित ठेवायची आहे. आणि इथे सुद्धा आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, फूल, अक्षदा आपल्याला अर्पण करायचा आहे. धूपदीप हा ओवाळून घ्यायचा आहे. आणि इथे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीसमोर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आणि ही मूर्ती आपल्याला आपल्या किचनमध्येच संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर तशीच ठेवायची आहे. आपण अन्नपूर्णा मातेला अर्पण केलेल्या सप्तधान्यासहितच ही मूर्ती आपल्याला आपल्या किचनमध्ये ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे आपलं आटपून झाल्यानंतर आपल्याला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या सप्तधान्यातून काढायची आहे आणि ते सप्तधान्य पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. आणि पुन्हा एका वाटीमध्ये थोडेसे दुसरे तांदूळ घेऊन त्या तांदळामध्ये आपल्याला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. आणि ही मूर्ती त्या तांदळाच्या वाटीमध्ये ठेवून आपल्या देवघरामध्ये जिथे तिची जागा होती तिथे आपल्याला ती ठेवून द्यायची आहे. तर या पद्धतीने उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादानेच आपल्याला दोन वेळचं पोटभर जेवण हे मिळत असतं आणि म्हणून पौर्णिमेच्या तिथीला आपण तिची अशी विशेष खास पूजाही केली पाहिजे, म्हणजे जेणेकरून अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावर कायम राहील. तर तुम्ही सुद्धा उद्या पौर्णिमेच्या तिथीला हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करून बघा. आणि आता आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.